बायकोनं सरळ साधा प्रश्न विचारला, ते दही आणलं का तुम्ही? माझं एवढंच काम आहे, मला काही कामधंदे नाहीत, तू काय करते? जे बायकोला ताण दिला. आता यानं काय केलं, स्ट्रेस कुणावर कॅरी फॉरवर्ड केला? बायकोवर. हे मुलानं बघितलं आणि ते मुलगा त्या मम्मीकडे गेला, मम्मी कार्टून बघू. जे मम्मीनं तडेल कानाखाली लावली त्याची. ते म्हणलं आत्ता चांगली होती, तिच्यापेक्षा दुर्बल कोण आहे? मुलगा. तो मुलगा आता एवढा स्ट्रेसमध्ये आला की त्याच्या हातामध्ये खेळणी होती, त्यानं ती खेळणी उचलली आणि जोरात फेकली तिकडे भिंतीवर आदळली. म्हणजे एका साहेबाच्या घरात वाद झाला, साहेब स्ट्रेसमध्ये आले, ऑफिसमध्ये गेले.